बाही कटिंग करण्याचा एक खूप सोपा फॉर्म्युला या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही मापाची बाही अगदी सहज सोप्या पद्धतीने कटिंग करू शकाल. त्यासाठी तुम्हाला कोणताही चार्ट बघायची गरज नाही, कोणतीही मापे लक्षात ठेवण्याची गरज नाही. बस एक छोटासा फॉर्म्युला आणि कोणत्याही साईजच्या मापाची बाही तुम्ही चुटकीसरशी कटिंग करू शकाल. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी उज्ज्वला पाटील fashion world marathi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या fashion world marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सोबतच ती घंटी दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची सूचना तुम्हाला मिळत राहील. हा जो फॉर्म्युला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे हा फक्त शॉर्ट बाहीसाठी म्हणजे आखूड बाहीसाठी आहे. लॉंग बाहीसाठी मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. बाही कटिंगचा मूळ पाया म्हणजे मुंढा घेर. तर सर्वात आधी आपल्याला मुंढा घेर मोजायचा आहे, ज्याच्यासाठी आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तर इथेही शिलाई मार्जिन आहे दीड इंच. शिलाई मार्जिन सोडून राहिलेला जो आकार आहे तो आपल्याला मोजायचा आहे. तुम्ही पुढच्या किंवा पाठीमागचा भागही मोजू शकता. इथे मी पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि हा इथपर्यंतच मी मुंढा घेर मोजला, शिलाई मार्जिन पकडली नाही, तर तो माझा आलाय साडेआठ इंच. आता मुंढा घेर म्हणजे आर्महोल राऊंड आपला साडेआठ इंच आलाय, तो मी इथे लिहून ठेवलेला आहे. आता हे मुंढा घेराचं माप बाही कटिंग करताना आपल्याला इथून इथपर्यंत हे तिरपं घेतलं जातं अशा पद्धतीने. ते बाही कटिंग करताना मी तुम्हाला सांगेनच. आता दुसरं माप येतं बाही घडीचं म्हणजे स्लीव फोल्ड. तर बाही कटिंग करताना आपण कापड किती इंचावर घडी घालून घ्यायचं त्यासाठी आपल्याला हे माप लागतं, बाही घडी म्हणजे स्लीव फोल्ड. तर हे माप सुद्धा आपण या मुंडा घेराच्या मापावरूनच काढणार आहोत. त्याची खूप छान ट्रिक सांगणार आहे. तर सर्वात आधी मुंडा घेराचं माप इथे आपण लिहून घेऊ साडेआठ इंच. तर इथं मी साडेआठ इंच लिहून घेतलं. आता या साडेआठ इंचामधून आपण वजा करणार आहोत पाऊण इंच. तर हे प्रत्येक मापासाठी सेम मेथड राहील, म्हणजे तुमचा जो काही मुंडा घेर आहे त्यातून तुम्हाला पाऊण इंच वजा करायचा आहे. तर साडेआठ इंचामधून पाऊण इंच वजा केल्यावर राहतं पावणे आठ इंच. पाऊण इंच म्हणजे अर्धा इंच आणि पाव इंच. तर हे पावणे आठ इंचाचं अंतर म्हणजे इथून इथपर्यंत हे झालं पावणे आठ इंचाचं अंतर. आता याच्या बाहेर तुम्ही जे काही शिलाई मार्जिन घेतले ते सुद्धा तुम्हाला मिसळावं लागेल. तर जसं की मी दीड इंच शिलाई मार्जिन घेतले, तुम्ही जर एक इंच घेतलं असेल किंवा दोन इंच घेतलं असेल तर ते तुम्हाला इथं मांडायचंय. तर पावणे आठ इंच अधिक शिलाई मार्जिन दीड इंच, या दोघांची इथं बेरीज करायची. तर माझी बेरीज इथं आलेली आहे सव्वा नऊ इंच, तर मी इथं सव्वा नऊ इंच मांडून घेतलं.
आता आपण जी काही कापडाची घडी बाहीसाठी घेणार आहोत ती सव्वा नऊ इंचावर घेणार आहोत, म्हणजे इथून इथंपर्यंत हे आपलं अंतर सव्वा नऊ इंच आलं. तर त्यामुळे आपल्याला बाही घडी घालणं सोपं होणार आहे. तर मी इथे हे फायनल मांडून घेते सव्वा नऊ इंच. आता इथे बाही घडीचं माप निघलं आपलं सव्वा नऊ इंच. त्यानंतर आपण माप काढणार आहोत कॅप हाईटचं. तर सर्वात आधी कॅप हाईटचं माप कुठे घेतलं जातं ते सांगते. तर बघा, इथून इथंपर्यंतचं जे अंतर असतं त्याला आपण कॅप हाईट म्हणतो. आता हे कॅप हाईटचं माप प्रत्येक साईजसाठी वेगळं वेगळं असतं. आता प्रत्येक वेळेस चार्ट बघणे शक्य नाही, तर एक छोटीशी ट्रिक इथे सांगणार आहे. तर बघा, मुंडा घेर आपला साडेआठ इंच आहे. तर इथं परत मुंडा घेर तुम्ही लिहून घ्या, म्हणजे मुंडा घेरावरूनच आपण सर्व मापं काढणार आहोत. तर इथं मुंडा घेर मी साडेआठ इंच लिहून घेतलं. आता या साडेआठ इंचाचं आपल्याला अर्ध करायचंय, म्हणजे याला दोनने भागा किंवा सरळ साडेआठ इंचाचं अर्ध करा. तर साडेआठ इंचाचं अर्ध केल्यानंतर इथं माझं माप आलं सव्वा चार इंच, म्हणजे four point two five inch. तर हे सव्वा चार इंच माप आलं. आता या सव्वा चार इंचामधून फक्त तुम्हाला अर्धा इंच कमी करायचंय. तर इथं मी सव्वा चार इंच परत एकदा मांडून घेते आणि याच्यातून आपल्याला अर्धा इंच कमी करायचंय. हा फॉर्म्युला प्रत्येक साईजसाठी म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सेम राहील. तर सव्वा चार इंच म्हणजे किती, अगोदर मी तुम्हाला टेपवर दाखवते कारण बऱ्याच जणांना पाव इंच समजत नाही. तर बघा, सव्वा चार इंच म्हणजे चार इंच आणि वर दोन पॉइंट. पाव इंच जे आपण मोजतो ना ते दोन पॉइंट मोजतो, म्हणजे बघा हे चार इंच आणि हे वर दोन पॉइंट, हे दोन पॉइंट म्हणजे पाव इंच, म्हणजेच सव्वा चार इंच हे झालं. आणि याच्यामध्ये अर्धा इंच आपला कमी होईल. अर्धा इंच म्हणजे किती बघा, चार पॉइंट. हे जे छोट्या लाईन्स दिसतात ना तुम्हाला, त्याला एक पॉइंट तुम्ही पकडा, तर ह्या चार लाईन्स कमी होतील, म्हणजे अर्धा इंच कमी होईल. तर किती राहतं बघा, हे झालं आपलं पावणे चार इंच राहिलं. अशा पद्धतीनेही तुम्ही गणित करू शकता. जर तुम्हाला आकडेवारी येत नसेल तर टेपवर सरळ सरळ मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर इथं मी पावणे चार इंच मांडलं. तर ही झाली आपली कॅप हाईट, म्हणजे आपल्या साईजनुसार आपल्याला परफेक्ट इथं कॅप हाईट मिळाली आहे. तर हे अंतर पावणे चार इंच आपण घेणार आहोत, म्हणजे आपली कॅप हाईट पावणे चार इंच आली. आता हे पावणे चार इंच मी इथं मांडून घेते, म्हणजे आपली कॅप हाईट आपल्याला इथं मिळालेली आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही हा फॉर्म्युला वापरून तुमची मापं काढू शकता. आता इथं मुंडा घेर, बाही घडी आणि कॅप हाईट ही तिन्ही मापं आपल्याला मिळालेली आहेत. तर बाहीची उंची जी आहे ती आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता आणि जिथं बाहीची उंची आहे तिथे तुमचा दंडघेर मोजून घ्या, अंगावर घ्या किंवा तुमच्याकडे ब्लाऊज कुर्ती जे काही आहे तिथे सुद्धा तुम्ही मोजू शकता. आता यानुसार आपण बाही कटिंग करणार आहोत. तर हे कापड आहे आणि कापडाची ही सरळ बाजू आहे, तर आपल्याला सरळ बाजू आत ठेवायची असते आणि अशा प्रकारे घडी घालून घ्यायची. दोन बाह्या एकदम कटिंग करणार आहोत.
घडी घातल्यानंतर सर्वात आधी आपल्याला माप लागतं बाही घडी. बाही घडी किती अंतरावर घालायची, तर आपलं बाही घडीचं माप आलं होतं सव्वा नऊ इंच. तर सर्वात आधी आपण अशा प्रकारे टेप ठेवून खुल्या पदराकडून ज्या बाजूला घडी आहे त्या घडीकडच्या बाजूला मी सव्वा नऊ इंच मोजलं अशा प्रकारे, आणि नंतर त्या मार्कवर आपली घडी आली पाहिजे अशा प्रकारे कापड ठेवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला योग्य ती आपली बाहीसाठी जी लागणारी घडी आहे ती मिळते. तर इथं बघा, हे खुली साईड आहे आणि ही बंद साईड आहे. आता हे एक्स्ट्राचं कापड मी कापून घेते. बाही घडी आपल्याला मिळाली. आता दुसरं माप आहे उंचीचं. उंची माझी तयार बाहीची तयार उंची माझी पाच इंच आहे, तर मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, कारण वरच्या बाजूला अर्धा इंच आणि खालच्या बाजूला अर्धा इंच माझं शिलाईत जाईल आणि माझी तयार बाही उंची पाच इंच राहील. आता नंतर आपण माप घेणार आहोत कॅप हाईटचं. तर कॅप हाईट इथं आपली निघाली होती पावणे चार इंच, जे मी तुम्हाला आत्ता दाखवलं कॅल्क्युलेशन करून. पावणे चार इंचावर मी मार्क केला. नंतर इथे दीड इंच शिलाई मार्जिन राहील, कारण आपल्या पॅटर्नमध्ये म्हणजे ब्लाऊजमध्ये किंवा कुर्तीमध्ये जेवढं शिलाई मार्जिन ठेवले तेवढंच आपण इथं ठेवले. आता इथून तुमचा दंडघेर जो काही असेल तो मांडा. जसे की माझा दंडघेर इथं अंगावर मोजल्यानंतर सात इंच आला आहे, तसा पूर्ण चौदा इंच आला आहे, त्याचा अर्धा सात इंच आणि इथं दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे दोन्ही पॉईंट जोडून घ्या. जोडल्यानंतर आता इथे बघा, हे शेवटचं माप मुंडा घेराचं. तर इथून तुम्ही जर बघचाल तर बरोबर तुमचं साडेआठ इंच इथं मुंडा घेराचं माप आलेलं आहे, अगदी बरोबर आलेलं आहे. हे बघा, हे साडेआठ इंच. तर आपण मुंडा घेराचं माप इथं घेतलं नव्हतं, बाही घडी आणि कॅप हाईट टाकली आणि इथं बरोबर आपलं मुंडा घेराचं माप आलं. तर अशा प्रकारे इथे मी लाईन आखून घेतली. आता इथे आपण बाहीचा पुढच्या भागाचा आणि पाठीमागच्या भागाचा शेप देऊन घेणार आहोत. तर इथे एक इंचावर अगोदर मार्क केलं आणि इथून मी आकार द्यायला सुरुवात केली. अशा प्रकारे तुम्ही मोकळ्या हाताने आकार देऊ शकता. हा झाला पाठीमागच्या भागाचा आकार आणि आता पुढच्या भागाचा आकार हा थोडासा खालून असतो अशा प्रकारे. थोडीशी प्रॅक्टिस केली की अगदी सहज तुम्हाला हा आकारही जमेल. आता हा झाला पाठीमागच्या भागाचा आकार, हा इथून कट होईल आणि त्यानंतर बाही उघडून आपण पुढच्या भागाचा आकार कटिंग करतो. तर आता ही बाही आपण कटिंग करून घेऊया. जसं आपण आखलेलं आहे त्यानुसारच बाही कटिंग होईल.
तर या पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची बाही कटिंग करू शकता, अगदी कोणताही चार्ट न बघता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आत्तापर्यंत बघून तुम्हाला समजला असेल तर प्लीज व्हिडिओला लगेच लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आता बाही मी उघडून घेतली आहे आणि पुढचा भाग जो आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपली संपूर्ण बाही कटिंग झालेली आहे. आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर या व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात तर मग आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा.